नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अचलपूर आवकाली 20 क्विंटल किमान दर 4000 रुपये, कमाल दर 4200 रुपये, सर्वसाधारण दर 4100 रुपये. पुढील बाजार समिती आवकाली 5 क्विंटल किमान दर 4165 रुपये, कमाल दर 4165 रुपये, सर्वसाधारण दर 4165 रुपये. पुढील बाजार समिती लातूर आवकाली 110 क्विंटल किमान दर 4200 रुपये, कमाल दर 4200 रुपये, सर्वसाधारण दर 4200 रुपये जात आहे डायमेस सोयाबीन. पुढील बाजार समिती सोलापूर आवकाली 10 क्विंटल किमान दर 4100 रुपये, कमाल दर 4275 रुपये, सर्वसाधारण दर 4255 रुपये जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती अमरावती आवकाली 432 क्विंटल किमान दर 4000 रुपये, कमाल दर 4201 रुपये, सर्वसाधारण दर 4100 रुपये जात आहे लोकल सोयाबीन.